काल चांदीवाल आयोगाबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस असे बोलले की चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आमचं सरकार असताना आला होता ही खरी गोष्ट आहे आमचं सरकार असताना चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आला होता पण काही दिवसातच काही दिवसातच आमचं सरकार पडलं त्याच्यामुळे तो रिपोर्ट आमचं सरकार जाहीर करू शकलं नाही आता त्यावेळेस आमचं सरकार का पडलं उद्धवजी ठाकरे यांचे त्यावेळेस चाळीस आमदार एका एका आमदाराला पन्नास पन्नास कोटी रुपये देवेंद्र फडणवीस यांनी देऊन फोडले त्याच्यामुळे ते त्यावेळेस सरकार पडलं त्याच्यामुळे तो रिपोर्ट आमचा सरकार गेल्यामुळे समोर येऊ शकला नाही पण आता दोन वर्षामधनं हा रिपोर्ट त्यांच्याकडे आहे होम डिपार्टमेंटला हा चांदीवालचा रिपोर्ट पडलेला आहे त्याच्यामुळे माझी त्यांना विनंती आहे की चांदीवाल जे हायकोर्ट जज चांदीवाल होते त्यांनी जी चौदाशे पानाचा जो त्यांचा रिपोर्ट आहे आणि त्यांनी जी अकरा महिने चौकशी केली अकरा महिने चौकशी केली जो चौदाशे पानाचा रिपोर्ट न्यायमूर्ती चांदीवाल यांनी जो दिला होता तो त्यांनी त्यांच्याकडे डिपार्टमेंटला आहे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे तो त्यांनी जनतेसमोर आणावा एवढीच माझी त्यांना विनंती आहे जनतेसमोर तो रिपोर्ट आणल्याने जनतेला माहीत होईल की माझ्यावर जे आरोप त्यावेळेस करण्यात आले होते त्याच्या बाबतीत चौकशीमध्ये काय आढळलं पण हा रिपोर्ट जनतेसमोर का आणत नाही याचं मला अतिशय आश्चर्य असं आहे देवेंद्र फडणवीस यांनी अजून दुसरं खोटं काल बोललो एक आपल्याला माहित आहे त्यांनी बोलताना त्यांनी सांगितलं की परमवीर सिंग त्यांच्या काळामध्ये पोलीस आयुक्त होते मी त्यावेळेस विरोधी पक्षनेता होतो मी कसं काय परमवीर सिंगला अनिल देशमुखावर आरोप करायसाठी सांगू शकतो असं काल त्यांनी वक्तव्य केलं देवेंद्र फडणवीस यांना चांगलं माहीत आहे की मी जेव्हा गृहमंत्री होतो त्यावेळेस मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये जो बॉम्ब ठेवण्यात आला होता नंतर त्या स्कॉर्पिओ गाडीचा जो मालक आहे त्याची हत्या झाली त्याचा खून झाला आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये या दोन्ही गुन्ह्यामध्ये परमवीर सिंग ते मुंबईचे पोलीस आयुक्त होते ते मास्टर माइंड होते त्यांना त्यावेळेस एन आय च्या माध्यमात अटक होणार होती आणि त्यावेळेस परमवीर सिंग आणि देवेंद्र फडणवीस यांना त्यांचं बोलणं झालं परमवीर सिंग त्यांना शरण गेले की मला कोणत्या पद्धतीने मला अटक करू नका मला अटक झाली नाही पाहिजे आणि परमवीर सिंग त्यांना शरण गेले आणि देवेंद्र फडणवीसनी मग आमचं सरकार पडण्यासाठी त्यांना सांगितलं की ठीक आहे आम्ही तुम्हाला परमवीर आम्ही तुम्हाला मदत करू आणि मग तुम्ही पहिले अनिल देशमुख आरोप लावा अशा पद्धतीने त्या परमवीर सिंग आणि देवेंद्र फडणीसचं डील झालं होतं आणि म्हणून परमवीर सिंगनी माझ्यावर आरोप लावले असं आहे की जस्टिस चांदीवाल इनका जो रिपोर्ट है जस्टिस चांदीवाल साहब के ऊपर राज्य शासन ने जिम्मेवारी दी थी कि मेरे ऊपर जो आरोप परमवीर सिंह और सचिन वजे ने लगाए, उसकी इंक्वायरी करने की जिम्मेवारी जस्टिस चांदीवाल साहब के ऊपर दी थी जस्टिस चांदीवाल साहब ने इसकी पूरी इंक्वायरी किया 11 महीने इंक्वायरी किया 1450 पन्ने का रिपोर्ट 1450 पन्ने का इंक्वायरी रिपोर्ट राज्य शासन को दिया राज्य शासन को जब दिया तब हमारी सरकार थी बराबर है लेकिन कुछ ही दिन में रिपोर्ट आया और कुछ दिनों में हमारी सरकार गिर गई उद्धव जी ठाकरे की सरकार गिर गई करके वो रिपोर्ट सामने हमारी सरकार नहीं ला सकी उसके बाद देवेंद्र फंडीस की सरकार आई देवेंद्र फंडीस की सरकार के पास में ये चांदीवाल आयोग का रिपोर्ट दो साल से उनके पास पड़ा है लगातार मैं मांग कर रहा हूं कि वो रिपोर्ट जनता के सामने आना चाहिए लेकिन बहकाने के लिए देवेंद्र फडणवीस साहब बोलते कि यहाँ उनके सरकार के पास वो रिपोर्ट आया था हमारे सरकार के पास रिपोर्ट आया था लेकिन देवेंद्र फडणवीस साहब आपने हमारी सरकार कुछ दिनों के बाद गिरा दी उद्धव जी ठाकरे इनके चालीस आमदार एक एक आमदार को पचास करोड़ रुपए आपने दे हमारी सरकार गिराई थी हमारी सरकार जाने से हम रिपोर्ट लोगों के सामने नहीं ला सके करके हमारी आपसे दरखास्त है कि वो रिपोर्ट जल्द से जल्द जनता के सामने आपने लाना चाहिए फडनवीस है कि और वाजे को परमवीर के बारे में कल देवेंद्र फडनीस ने यह भी कहा देवेंद्र फडनीस साहब ने यह कहा कि परमवीर उस टाइम आयुक्त थे उस टाइम मैं विरोधी पक्ष नेता था, था मैं कैसे उनको बोल सकता हूँ परमवीर सिंह को कि आप अनिल देशमुख के ऊपर आरोप करो उसके ऊपर मेरा ये कहना है कि मैं जब महाराष्ट्र का मंत्री था उस वक्त मुंबई के जो भारत के प्रसिद्ध उद्योगपति मुकेश अंबानी साहब के घर के सामने एक स्कॉर्पियो गाड़ी में बम रखा गया बम रखने के बाद में स्कॉर्पियो गाड़ी का जो मालिक है उसकी हत्या की गई अब जब ये दोनों घटना की हमने इंक्वायरी की तो हमको जो बातें सामने आई कि ये दोनों घटना के पीछे मुंबई के पुलिस आयुक्त परमवीर सिंह ये मास्टर थे इन्होंने ये दोनों दोनों घटना को अंजाम दिया उन्होंने या उनके बाकी सहयोगी ने और उसके बाद में परमवीर सिंह को उस वक्त तीन साल पहले अरेस्ट होने वाली थी और खुद को अरेस्ट नहीं होना चाहिए करके परमवीर सिंह देवेंद्र फडवीस या केंद्र शासन को सरेंडर हो गए और देवेंद्र फडनीस ने उनसे बात करके उनको बताया कि हम आपको पूरी मदद करेंगे आपको अरेस्ट नहीं होने देंगे लेकिन आपको यह सरकार गिराने के लिए अनिल देशमुख के ऊपर आपको आरोप लगाना पड़ेगा

जे काही काल होर्डिंग लावण्यात आले होते त्याच्याबद्दल मी ट्विट केलं कालच आणि त्या ट्विटमध्ये लिहिलं की धन्यवाद देवेंद्र फडणवीसजी तुमच्या आशीर्वादाने हे संपूर्ण होर्डिंग लागले आहे नागपूरला महाराष्ट्रामध्ये तुम्ही किती घाणेडं आणि किती खालच्या स्तराचं राजकारण करताय याचा नवीन अंक या होर्डिंग लागल्यामुळे नागपुरात जनतेला पाहायला मिळाला अशा पद्धतीत काल मी ट्विट केलं होतं आणि देवेंद्र फडणवीस यांच्याच आशीर्वादाने हे होर्डिंग लागले होते त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली आणि ते होर्डिंग काढले त्यांनी ज्या कुणी ज्याला कुणी देवेंद्र फडणवीस यांनी लावायला सांगितले त्याच्यावर कारवाई करते